आदिवासी आयुक्तालयासमोर शिक्षक आणि कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी ठिय्या आंदोलन करणाऱ्यांवर शासनाने कठोर कारवाई करत एकशे पंचवीस आंदोलकांविरुद्ध गुन्हे दाखल केलेत. सकाळपासून सुरू असलेलं आंदोलन गेटवरून आत घुसण्याच्या प्रयत्नांमुळे चिघळलं. पोलिसांनी लाठीचार्ज करून आंदोलकांना थोपवलं आणि बॅरिकेड्स हटवले. दोनशेहून अधिक आंदोलकांनी नियुक्त्या, बडतर्फ कर्मचाऱ्यांची पुनर्नियुक्ती, रिक्त पदे भरणे आणि आरक्षणाचा योग्य लाभ यांसाठी मोर्चा काढला होता. ढकलाढकलीमध्ये महिला आंदोलकांना पोलिसांनी ओढत नेल्याचे प्रकार घडले, तर चिखल आणि पावसामध्ये अनेक जण जखमी झाले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सरकारी कामामध्ये अडथळा निर्माण केल्याप्रकरणी कलम एकशे त्रेचाळीस, एकशे पंचेचाळीस, तीनशे त्रेपन्न, तीनशे बत्तीस, एकशे अठ्ठ्याऐंशी, चौतीस अंतर्गत गुन्हे नोंदवले आहेत. आंदोलनकर्त्यांनी शिक्षक भरतीविषयीचे आदेश जाळत संताप व्यक्त केलाय आणि मागण्या मान्य होईपर्यंत लढा सुरू ठेवण्याचा इशारा दिलाय. जयस आदिवासी युवा शक्ती राष्ट्रीय संघटनेनं शासनाने तातडीने निर्णय न घेतल्यास राज्यव्यापी आंदोलन उग्र करण्याचा इशारा दिलाय. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.